ते देखील भाग्यवान असतात आणि म्हणून आपण एक छोटंसं काम करून टाकूया आणि नाही दोन्हीच्या मिळतील ना मानकरी दोन्ही आषाढी आणि कार्तिकीचे सर्वप्रथम मी आजच्या कार्तिकी एकादशी निमित्त सर्व लाखो पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि पंढरीच्या पावनभूमीला महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत घालतो खरं म्हणजे इथं आल्यानंतर मगाशी मी अवशेकर महाराज कुठे येताना बोलत होतो इथं आल्यानंतर एक वेगळं व्हायब्रेशन आहे एक वेगळी ऊर्जा आहे आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की इथून हलू नये अशी एक इथं एक संपूर्ण भारत म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळी हा परिसर पूर्ण हाच काय पूर्ण पंढरपूरमध्ये जिकडं जावं तिकडं पांडुरंगाचं नामस्मरण जयघोष सुरू असतो बगरे गुरुजी इकडे आहेत आणि सगळीच मंडळी आहेत संभाजीरावांनी सगळी आपली सगळी संस्थेची सर्व मंडळी आहेत खरं म्हणजे आपल्या गोरगरीबांचा महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा राजा गोरगरीबांचा देव म्हणून पांडुरंगाकडे आपण पाहतो आणि आषाढी आणि कार्तिकीला लाखो लाखो लोक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात आणि इथं आल्यानंतर इथं पूजेचं जे काय जो मान मिळतो मला चौथ्यांदा आहे ना चौथ्यांदा या ठिकाणी पांडुरंगाच्या पूजेचा मान आणि संधी मिळालेली आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो खरं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान एक आनंद सगळ्यांनाच मिळत असतो आणि मी नेहमी सांगत असतो की इथं पी आम्ही लोक नाही इथला वारकरी व्ही आय पी आहे आणि म्हणून आम्ही दर्शन वगैरे बंद आपण करतच नाही आणि व्ही आय पी दर्शन पण आपण बंद केलं ना म्हणजे व्हीआयपी पी दर्शन बंद केलं म्हणून व्हीआयपी कोण आहे वारकरी आणि मी देखील शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलो आहे मला आठवत आहे मी लहानपणी आमचे आजी आजोबा आई वडील सोबत आलो होतो आणि त्यावेळची देखील आठवण आजही अशी डोळ्यासमोर येते आणि इथं एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं संधी देखील मला मिळाली ही पांडुरंगाची कृपा आहे त्याच्या आशीर्वादाने सगळं घडलं मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना देखील पूजेचा मान मिळाला खरं म्हणजे इकडं आल्यानंतर ही सगळी पदं बाजूला जातात आणि मनामध्ये आपल्याला एक भावना निर्माण होते आपण पांडुरंगाचा वारकरी आहोत पांडुरंगाचा वारकरी म्हणून इथं आपण आलेलो आहोत त्यामुळे बाकी सगळ्या प्रोटोकॉल बाजूला गळून पडतो आपोआप हे इथलं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या ठिकाणी मी मुख्यमंत्री असताना ज्या काही तेव्हा आपला प्रशासन व्यवस्था शासनाच्या माध्यमातून इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वारकरी जे आपले येतात त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आज त्याची प्रचिती आपल्याला दिसते इथे कुमार आशीर्वाद आहेत आपले जिल्हाधिकारी त्यांना फोनवरून मी सांगितलं मागच्या वेळेस तर स्वतःच आलो होतो मी यावेळेस तर इकडे आपले पालकमंत्री स्थानिक आमदार सगळ्यांनी आणि दोन आपले मंत्री आले होते दादा भुसे आणि प्रताप सरनाईक आणि मग प्रताप सरनाईक आले इकडे म्हणून त्यांच्या एस टी महामंडळाचा पास पण आपण फ्री करून टाकला समाधान बरोबर समाधान समाधान <laughs> आणि त्यामुळे इथलं नियोजन येताना मी पाहिलं स्वच्छता आपल्याला इथं सगळीकडे पाहायला मिळते पिण्याचं स्वच्छ पाणी मोबाईल टॉयलेट्स ती देखील स्वच्छता करणारी लोक चंद्रभागेचा परिसर त्याचबरोबर महिलांसाठी सगळ्या ज्या काही सोयीसुविधा त्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी आरोग्य यंत्रणा मोठ्या प्रमाणावर आयसीयू सकट या ठिकाणी मागच्या वेळेस मी पाहिलं चंद्रभागेमध्ये आयसीयू या वेळेस पण आयसीयू सगळीकडे आपण केलेत मग अशी मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचं सगळं नियोजनाची तयारी आणि काय काय केलंय नियोजन ते दाखवलं समाधानाची बाब आहे आपण मला वाटतं की दोन वर्षापूर्वी दर्शन मंडप जो आहे त्याला देखील एकशे तीस कोटी रुपये आपण मंजूर केले त्याचं काम सुरू झालंय ऑर्डर दिले त्याचं काम कलेक्टर महोदय सगळे लोक तुमचं नाव काढतात त्यामुळे हे जरा लवकर स्पीडमध्ये तुमच्या उंचीप्रमाणे फटाफट देवेंद्रजी मी अजितदादा आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्दी बाजूला ठेवून शेतकऱ्यांची मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं आणि परवाच संकट मोठा आहे सगळ्या गोष्टी आहेत शेतकरी संकटामध्ये आहे मी दसरा मेळाव्यात देखील या बाबतीत बोललो की ज्या शेतकऱ्यांच्यावर संकट आलं आहे सगळी जे काही त्यांनी काही त्यांच्या घरात लग्न कार्य ठरवलं असेल त्या मुलीबाळींचं लग्नाची चिंता शेतकऱ्याने करू नये त्याची जबाबदारी सगळी आम्ही स्वीकारू असं मी तेव्हा जाहीर केलं आणि परवाच आम्ही मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला कर्जमाफीचा तोही निर्णय शेतकऱ्यांना चिंता होती कसं काय आम्ही पुढे जाणार आता आजचं पीक नाही खरीपाचं तर गेलं रब्बीचंही फार अडचणीत आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे महायुती सरकारने नेहमी काम केलं आहे आणि पांडुरंगाला देखील मी साकडं घातलं की आमच्या बळीराजावरची सगळी संकट अरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ दे अशा प्रकारची प्रार्थना मी पांडुरंगाकडे केली खरं म्हणजे बळीराजा आपला अन्नदाता मायबाप आहे त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते आपण करतोय आणि महाराष्ट्र आपला संपूर्ण महाराष्ट्रात आपलं कुटुंब आहे आपला परिवार आहे मग आपल्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके वारकरी सगळे कष्टकरी या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ दे हाच आमचा अजेंडा आहे बाकी आमचं दुसरं काही नाही मला काय मिळालं यापेक्षा आपण जनतेला काय देऊ शकतो हे महत्वाचं आहे आणि म्हणून मी नेहमी आपल्याला माहिती आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा कार्यकर्ता म्हणून काम केलं आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार शेवटी आपण सगळी जमिनीवरची लोक हो। आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देत असताना पांडुरंगाकडे हेही म्हणालो की महाराष्ट्राची या विकासाची पताका अशीच फडकत राहू दे कल्याणकारी योजना जे पताका देखील अशीच फडकू दे आणि महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकचं राहू दे अशा प्रकारची प्रार्थना केली मी आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा शेतकरी आपला पांडुरंग आहे कष्टकरी आपला पांडुरंग आहे वारकरी आपला पांडुरंग आहे आणि लाडक्या बहिणींमध्ये देखील ला आपला पांडुरंग दिसतो लाडक्या बहिणीने चमत्कार केलेला आहे चमत्कार दाखवलेला आहे आणि म्हणून त्यांना कधी विसरता येणार नाही ना मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना मग अशी मला आपल्या अवशेकर महाराजांनी सांगितलं पर्यटनाची कुठली जागा आहे इथं एमटीडीसीची एमटीडीसीची जागा जी आहे ती मंदिर समितीकडेच आहे पण त्या जागेचा काहीतरी करारनामा वाढवून द्यायचा आहे तर कुमारजी मी प पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो आणि पुढं तीस वर्ष आणखी आपण त्याला वाढवून देऊ आणि त्यांचं दुसरं एक काहीतरी सूचना आहे की सर्वे नंबर एकशे एकसष्ट मधलं काहीतरी ती जागा आहे ती त्याचा प्रस्ताव तुम्ही पुढच्या महिन्यात येईल पुढच्या महिन्यामध्ये पाठवा नगरविकास विभागाकडे नगरविकास विभाग माझ्याकडेच आहे त्यामुळे माझ्याकडे आलं की मी लगेच करून टाकतो नो <laughs> रिझन no ऑन द स्पॉट डिसिजन <laughs> चंद्र भागा चंद्रभागा देखील मुक्त झाली पाहिजे ही तमाम वारकरी भक्तांची मागणी आहे आणि त्यासाठी देखील शासन पूर्णपणे जे जे काही करावं लागेल ते सगळं करेल कारण आजच माझ्याबरोबर एम पी सी बीचे सिद्धेश कदम आले होते आणि त्यांनी आपली पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी अशी त्यांची दरवर्षी वारी असते आणि त्यांना येताना मी सांगितलं की आपल्याला इंद्रायणीप्रमाणे चंद्रभागा आणि ज्या आपल्या नद्या आहेत या प्रदूषण मुक्त केल्या पाहिजे आणि त्यासाठी नक्की शासन पूर्णपणे जे जे काही करायचं ते करेल एवढीच आपल्याला मी खात्री देतो पुन्हा एकदा मंदिर समिती जिल्हा प्रशासन या सगळ्यांचं लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मला मी मग जे रस्त्यावरचे खड्डे आपले आता पावसामुळे काही ठिकाणी राहिले पण जिल्हाधिकारी मला म्हणाले मला पाच कोटी रुपये पाहिजे मी त्याच दिवशी ऑर्डर काढली पाच कोटीची देऊन टाकले त्याला तर चांगलं काम करणारा अधिकारी आहे पैशाने कुठं कमी पडता कामाने आणि म्हणून शासन नेहमीच प्रशासनाच्या मागं उभं राहिलेलं आहे शेवटी आपल्याला हे सेवा जी आहे ही व्यवस्था जी आहे हे नियोजन जे आहे हे वारकरी आपल्या पांडुरंगांच्या भक्तांसाठी वारकऱ्यांसाठी करायचं असतं आणि तुम्ही सांगा पत्रकार मंडळी तुम्हाला फरक जाणवतोय ना आता एकदमपणे म्हणजे मी बोलतो म्हणून नाही एक व्यवस्था नियोजन जे आहे आणखी आपल्याला खूप करायचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आपण सगळं करतोय खरं म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी शिवरांची वीरांची आणि संतांची भूमी आहे आणि म्हणून हे पांडुरंगाचं जे स्थान आहे पंढरपूर देखील या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची व्यवस्था नियोजन उत्तम राखण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं आहे मंदिर समितीने केलं आहे आमच्या सर्व लोकप्रतिनिधींनी केलं आहे त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे एक मिनिट प्लीज या कार्यक्रमानंतर माननीय उपमुख्यमंत्री